आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नेत्यांच्या नातेवाईकांपुढे जिल्हा प्रशासन झुकले, त्यामुळे स्थानिक कलाकार, कलावंत, रसिक, व्यावसायिक महासंस्कृती महोत्सवाला मुकले अशी परिस्थिती महासंस्कृती महोत्सवाची झाली आहे. त्यामुळे उद्घाटन होण्यापूर्वीच खुर्च्या गुंडाळण्याची नामुष्की जिल्हा प्रशासनावर आली. महासंस्कृतीचा महाफ्लॉप शो या निमित्त जालनेकरांना पाहायला मिळाला आहे. मराठीमध्ये अशी म्हण आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं बारा तारखेच्या पूर्वसंध्येलाच या महोत्सवाची शोभायात्रा काढण्यात आली होती. शालेय विद्यार्थ्यांनीच या यात्रेची शोभा राखली. महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य व संचालनालय मुंबई, जिल्हा प्रशासन जालना यांच्या समन्वयातून दिनांक तेरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सात वाजून चाळीस मिनिटांनी स्टेजवरचे हे छायाचित्र. सात वाजून चाळीस मिनिटं झाली आहेत आणि महासंस्कृती महोत्सवाचे महास्टेजवरील हे छायाचित्रण. स्थानिक कलावंत, रसिक, व्यावसायिक यांच्यासाठी असलेल्या या महोत्सवाला शासनाने दोन कोटींचा निधीही मंजूर केला आहे. परंतु हा खर्च स्थानिक कलावंतांना डावलून, स्थानिक लोकप्रतिनिधींना डावलून, स्थानिक मान्यवरांना डावलून त्यांना विश्वासात न घेता एका नेत्याच्या दिलेल्या तोंडी आदेशानुसार या महोत्सवाचे कलाकार, छायाचित्रकार, ध्वनिक्षेपण यंत्रणा, प्रसिद्धी, कार्यक्रम स्थळ हे ठरवण्याचे कंत्राट या नेत्याच्या नातेवाईकाला देण्यात आले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने देखील मान डोलावत त्यांच्या या आदेशाचे स्वागतच केले. जालना शहरात मध्यवस्तीत असलेले पोलीस कवायत मैदान, जिल्हा क्रीडा संकुल, स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुल ही महत्त्वाची ठिकाणे असून जालना शहराबाहेर असलेल्या जे ई एस महाविद्यालयात हे कार्यक्रम स्थळ ठेवण्यात आले आहे.
नातेवाईकाला सोयीस्कर होणारे हे कार्यक्रमाचे ठिकाण जालना शहरातील सर्वच रसिकांसाठी गैरसोयीचे ठरलेले आहे. त्यामुळे सर्वच प्रेक्षकांनी अशा रिकाम्या खुर्च्यांना भेट देऊन परत येणे पसंत केले. पहिल्या दिवशी म्हणजे दिनांक तेरा रोजी संध्याकाळी सहा वाजता होणारे उद्घाटन प्रेक्षकांअभावी सव्वा आठ वाजता उरकते घ्यावे लागले आणि रिकाम्या खुर्च्यांच्या पुढे कलाकारांना टाळ्यांची दाद मागावी लागली. उद्घाटनाच्या दिवशी प्रसिद्ध नृत्यांगना सोनाली कुलकर्णी यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र रसिकच उपस्थित नसल्यामुळे सोनाली कुलकर्णी यांनी आगामी चित्रपटाचे प्रमोशन अशा रिकाम्या खुर्च्यांपुढे केले. रसिक प्रेक्षकांसाठी गैरसोयीचे असलेल्या या ठिकाणासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना पत्रकार परिषदेत सर्वच पत्रकारांनी सूचना केली होती. मात्र आता आमचे ठरले आहे असे म्हणत जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे दुर्लक्ष केले आणि या सर्व कार्यक्रमांचा फ्लॉप शो त्यांनी स्वतः देखील आठ वाजता येऊन पाहिला आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.